नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक 21 जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. शेतकरी केंद्रबिंदू मानून विकास कामांना गती देणार, नूतन खासदार छत्रपती शाहू महाराज यांचं प्रतिपादन. चंदगडमध्ये पार पडला आभार मेळावा. कोल्हापूरसह आजरेकरांनी घटना बदलण्याच्या वृत्तीला दिली चपराक, आमदार सतेज पाटील यांचं प्रतिपादन. छत्रपती शाहू महाराजांनीही मानले समस्त आजरेकरांचे आभार. आजरेकरांनी केला छत्रपती शाहू महाराजांचा सत्कार. यंदा सर्फनाला प्रकल्पात पाणी साठणार, 66% पाणीसाठा करण्याचं आमदार प्रकाश आबिटकर यांचं प्रतिपादन. संकल्पित कामाच्या पूर्ततेचं समाधान वेगळंच असल्याचंही त्यांनी केलं स्पष्ट. हलकर्णी परिसरात आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात, विविध ठिकाणी झाले प्रात्यक्षिकांसह सादरीकरण, योग शिक्षकांनी केलं मार्गदर्शन. सीमा भागात शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. बेळगाव शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रकाश शिरोळकर यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला कार्यक्रम. चंदगड तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर यांची होती प्रमुख उपस्थिती. कौलगे येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये योग दिन उत्साहात साजरा. प्रार्थना, गुरुवंदना, ओंकार, आसनं, प्राणायाम आदींचं झालं सादरीकरण. योग शिक्षिका स्वाती पाटील आणि योग शिक्षक नामदेव यादव यांचा पुढाकार.